अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. फलटण मैदानात आहे आणि पाहू शकता आपण शंभू, सर्वांना माहिती आहे. अधिक पैलवान आहेत, बाकीचे सर्व मंडळी आहेत. सुमित शेठ आपल्या सोबत आहेत. सुमित शेठची माझी पहिल्यांदाच आहे मुलाखतीत भेट आहे आज आणि आज शंभू फायनल राहिलाय. बावऱ्यावर बाळ आहे ना शंभू?
हो, शेवाळ्या.
अ, शेवाळ्याबांच्या बावऱ्यावर अ, चांगली गाडी पडली. जरा जाणून घ्या आता फायनल साठी पात्र आहे. अ, पहिलवानच्याकडे येतो, परत शेठ जातो. अ, पहिलवान नमस्ते.
नमस्कार.
अ, काय सांगाल, कसं नियोजन लागलेलं आज शंभूचं आणि बावऱ्याचं?
काय झालंय, आमचं बऱ्याच दिवसातनं नियोजन लागले आणि आज गाडी गुलालात राहिली, आनंदात आहे. आणि आबाचं आमचं बरेच दिवसापासून चाललं होतं, पण ते काय जुळत नव्हतं.
अ, काय बर,
आज योगायोग आला आणि आज गाडी राहिली आणि चांगल्या महिन्यात राहिली.
नक्कीच. अ, सेमीला गटाला दोन्ही फेऱ्याला गाडी कशी पडली?
दोन्ही फेऱ्याला दोन्ही बैल आदलून बदलून हाणली, गाडी चांगली पळाली. काही एक दोघाला सारखी वरती बैल असल्यामुळे मात्याला माता लागला.
काय अडचण आली नाही? जॉकी कोण होतं गाडी?
अं, चिवळा ड्रायव्हर होता.
चिवळा.
हम्म.
अ, नक्कीच एक वेगळं पण काय वाटतंय गुलाल भेटल्यानंतर पहिलवान एक
नाही तसं काय गुलालाचं, पण गुलाल ही कायमच आमच्या अंगावर असा विषय.
अंगावर नक्कीच. आणि तुमच्या दावणीचा आणि तुमच्या त्या नावांचा, म्हणजे सुमित शेठ, अमित शेठ असतील, तुमचं नाव असेल, एक अ, नावाचा सुद्धा एक परिणाम म्हणतो आपण की जाईल त्या मैदानात एक गाडी का होईना पण त्या नावाने दिसते.
पण हम्म, बरोबर आहे. रात रात
काय सांगाल, कसं वाटतं आज मोठ्या मैदानात आज गाडी फायनल राहिली, कसं वाटतंय आज?
काय बरं आहे, आनंद आहे, गाडी राहिली.
म्हणजे अ, नियोजन योग्य होते का?
रोज हा, योग्य होतात नियोजनच नसते.
बरं, आता तुम्ही अ, पहिलवान तुम्ही आहे, सुमित शेठ असतील, अमित शेठ, सगळे हे कसं नियोजन लावता बाबा ह्याच्यावर हा शंभूबर हा बैल पाळला पाहिजे की सरपंच बर हा पाळला पाहिजे, कसं लागतं नियोजन हे?
काय बैल आता आहेतच, प्रत्येक कुठला बैल कसा पळेल, बाजू सांभाळून कुठला बैल चालेल आपल्याला. आपले देवी खांदी कडचे बैल आहेत, तो पण बैल आपल्याला कडचा मिळाल तर अति सुंदर, आणि आतला भेटेल तेवढा आम्ही आमचं जास्त त्याच्यावर नियोजन लागतं.
बर, हो, बरोबर. बर, अं, कडच येते हो.
असा विषय. दोन्ही बैल आपली कडेचीच आहेत.
शंभूचा आत्ता साधारण वय काय?
शंभू असेल तरी तीन एक वर्ष असेल आता.
तीन, मग चार दात झाले,
हा नाही, तीस तिसरा पाडलाय.
तिसरा आहे का?
हा
म्हणजे आहे आता काय जाणवलं का, म्हणजे जसा तुमच्या दावणीला आहे पहिल्यापासून नियोजन आहे, स्पीड मध्ये काय बदल निर्माण होतोय का, वय वाढलं असं काय?
हो, तसंच की आदत होता त्या टायमिंग, त्याच्यापासून आत्ता जास्तच पडतोय.
नक्कीच. अं, प्रामुख्यानं काय होतं सरपंच, आता तुमच्या नियोजनात म्हणलं शंभू आहे, सरपंच आहे, आपला बावऱ्या सुद्धा आहे, हे तीन बैल, हे सगळं नियोजन, एवढा लांबा जमा, प्रत्येक मैदानात जायचं, हे नियोजन, छकड माणसं, हे कसं काय हँडल होतं सर पहिलवान?
काही आपल्या आपल्या बरोबर अमोल आहे, अं, बंडा आहे.
बंड असतो हा.
पोरं आपल्या भागातली बरीच आपल्यावर, म्हणजे लहान आम्हाला जसा मला नाद लागलाय तेव्हापासून ही पोरं माझ्यावर.
संघ आहे ते.
मी त्यांची सोड, त्यांची पण बैल आहे, मी त्यांच्यावर जाणार, ती माझ्यावर, असं नियोजन लागते.
बरोबर. साठ लोट असले आपलं जुळत नाही नक्की.
हा, त्याशिवाय त्याशिवाय जुळते काय क्षेत्र? आणि पोरांशिवाय क्षेत्रच नाही महत्वाचं, पोरांशिवाय क्षेत्रच नाही.
आणि सांभाळा लागते सगळे, माग पण बॅकअप पाहिजे सगळा.
हम्म, बरोबर आहे.
शंभूचं पळाचं वैशिष्ट्य काय सांगाल पहिलवान?
काय शंभू स्टार्ट टू एंड चांगलाच पळतोय.
जागे बस.
हा, बैलाला काय जेवढं पब्लिक असेल तेवढा चांगला बैल पळतो.
नक्कीच. आज फायनल राहिली गाडी. आता तुम्हाला शुभेच्छा. मी सुमित शेठ येतो जरा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, एक महाराष्ट्रात नाव होतं आणि त्यातले त्यात तुमचं नाव प्रत्येक मैदानात, म्हणजे आता आम्ही बघतोय असं कायम गुलाला एक ना एक तरी गाडी असते आपली.
असते शंभर बावरे.
सरपंच असेल, शंभू असेल, बावरे असेल, म्हणजे मग फिरते एक राऊंड चालतोय. कधी आज शंभू आहे तर उद्या सरपंच आहे किंवा बावरे, असं एक राऊंड चालतो. काय सांगाल, कसं वाटतं एक नाव महाराष्ट्रावर झालंय?
महत्वाचं काय आहे की मालकांची नीतिमत्ता साफ पाहिजे.
बरोबर.
दुसरे बैल पळतात ती पण आपलीच मानली तर आपली बैल राहत्यान, नाही तर आपलाच फक्त गुलाल म्हणलं तर मग ते शक्य नाहीये.
नक्कीच. नक्की.
कारण ज्या जेव्हापासून आम्ही पहिला बावरे आपला पळत होता तेव्हा बावरे आणि राजाची गाडी पळायची, त्याच्यानंतर शंभू आणि बावरेची गाडी, आबांचा बावरे, आता ते योग आलाय आम्हाला.
हो हो. बरोबर.
आणि जुने पैरेकरीचे आमचे, म्हणजे काही नवीन नाहीये.
बरोबर.
आणि मेन म्हणजे बंडा वगैरे हे सगळे पोरं झाली तरी बंडाचा पण बैल पहिला घेतलेला होता आपण पण, म्हणजे सगळी घरातलीच गँग आहे.
हो.
आणि मेन म्हणजे कसं होतं, आपण मालक म्हणून येतो पण हे सगळं करते धरते सगळे पोरे, हा आपले म्हणून ते त्यांचाच बैल असल्या का ते सगळं, आपण फक्त नावाला मालक मालकासारखं म्हणजे नाहीच आहे.
नक्कीच. आपलं म्हणून येते ते लोक. बरोबर बरोबर.
आणि मेन म्हणजे आधी का नाही आमचे मावस भाऊचे, परत आमचे दाजी असते उमेश हरपळे, परत आमचे दाजी निलेश देवकर, आमचे भाऊ आहे संजय बाडळे, म्हणजे प्रत्येकाचं त्याच्यात सहकार्य आहे, योगदान आहे, त्यामुळं तर हे शक्य होतंय.
हो. योगदान आहे सर्वांचं. नक्कीच.
आणि मेन म्हणजे दुसऱ्यांविषयी नित्यमत्ता चांगली ठेवायची, आणि ज्याला शब्द दिला पायऱ्याला मग त्यांनी काय हो तरी त्याच्या संगच पळायचं, मग तिथं आपला शब्द परत माघारी घ्यायचा नाही असं.
नक्कीच. आता सुमित शेठ काय होतंय, मैदान भरपूर असतात, शंभू असेल, सरपंच असेल, बावरे असेल, हे कसं नियोजन होतं?
हम्म. हा.
कारण तुम्ही सगळ्यांचा सगळ्यांचा मेळ घेतला जातो का पायरा करताना?
हो, सर्व मेन म्हणजे काय आहे, जे आता हे पोरं झाले सगळे नियोजन करणारे, तर त्यांचा सगळ्यांचा मेन अंदाज घ्यावा लागतो.
हम्म.
जरी आम्हाला मालक म्हणून फोन येत असले त्यांनी येस केल्याशिवाय आम्ही पण पायरा पुढं करत नाही.
बरोबर. बरोबर.
आणि मेन म्हणजे शक्यतो नव्याण्णव टक्के अधिकच सगळं बघतो, त्यामुळं काय एवढे काय अडचण येत नाही. आणि पहिल्यापासून आमचे अं, हे होते मा मावस भाऊ अमोल आंबेकरांची बैल पहिले त्या बावल्या वगैरे पळायची, बाजा ते त्यांच्याकडे. त्यानंतर मला नाद लागल्यानंतर मग मी जॉईंट झालो.
बर.
म्हणजे अशा विषयाने ते पहिल्यापासून लहानपणापासून त्यांचा परत कळंबीचा हे पळायचा आपला सोन्या पळायचा.
सोन्या. हम्म.
आणि त्यामुळे ह्यांची फील्ड मोठी असल्यामुळे ते मला शक्य झालं की मला नादात चांगली लोक मिळाली सगळी अनुभवी माणसं, त्यामुळे मला एवढं स्ट्रगल करावं नाही लागलं त्या गोष्टीला.
लोक भेटले, अनुभवी माणसं भेटली महत्वाचं. नक्की.
आणि माझं एक अं, पहिल्यापासून स्वप्न होतं, मी आमचं कार्यालय होतं फलटण रोडला, ह्यात राजुरी म्हणून गावे, आणि माळशिरस भागात पहिले मैदानं खूप व्हायची आणि आमचा बाव बावल्या होता आंबेकरांचा, तर तो ह्या भागात जास्त पळायचा, गमा श्यामा वाघमोडे जे होते गँग.
बर. हो हो.
आणि मी इकडून जायचो आणि त्यावेळेस एस के पाटलांचा पक्ष होता आणि सेम कार्बन कॉपी शंभू सारखी.
पक्ष होता. बरोबर बरोबर.
आणि तो बैल तुम्ही जो पाय घेतला ना तो बैल दोन पायावरती उभा राहायचा आणि दिलीप नाना गाडी हाणायची आणि फडके शेठ गाडी जायचं.
बरोबर. हो हो.
फक्त माझं एक स्वप्न होतं फडके शेठच्या गाडीवरती आपल्याला कधी बसायचा योग येईन.
बर.
आणि त्यानंतर आमचा असा योग आला, बिदालचं मैदान होतं आणि आपल्याकडे जुना बावऱ्या होता आणि जुना बावऱ्याचा अं, दिलीप डायव्हर शिरस्वस्तीचा बलमा पायरा होता आणि मुंबईला बिनजोड व्हायचे ना.
हो हो. बरोबर.
आणि त्यावेळेस आमचे सहकारी एक होते पोपट शेठ, म्हणजे ते सगळं आमच्या सगळ्या मिळून बावऱ्याचं नियोजन होतं ना.
बरोबर.
त्यावेळेस मला योग आला फडके शेठच्या गाडीवर बसायचा.
बर.
मग त्यावेळेस म्हणलं आपला नाद पूर्ण झाला आता हे.
झाला.
असा विषय तो.
अं, नक्कीच उमेश शेठ, आता एक नाव काढलं तुम्ही फडके शेठचं.
हा हा
एक आठ दिवसापूर्वी दुःखद बातमी अखंड महाराष्ट्रात पसरली आणि एक अं, दिलदार व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ओळख होती, राजा माणूस बैलगाडी क्षेत्राला, की ज्यांच्यामुळं बैलांना सुद्धा दर आले, बैलांच्या किमती मोठ्या गेल्या, अं, सर्वांच्या वर सोबत राहणार एक व्यक्तिमत्व होतं.
हो बरोबर. हो हो हो. हा.
दोन मिनिटं काय सांगाल फडके शेठ बद्दल?
शेठचा स्वभाव असा होता की ज्यावेळेस बिनजोड खेळले आम्ही, फडके शेटक पण खेळलो, परत संदीपबाई माळिंक पण खेळलो. एक बिनजोड संदीपबाई का केली की एक अं, फडके शेटक, आणि ते दोघं इतके जिगरी जो- जोडीदार होते.
फडके शेठ.
त्यानंतर आबा असायचे, बरोबर आहे, शेवाळे आबा असायचे.
हो हो.
आणि अशा हिशोबाने काय झालं, चांगल्या माणसांचे मला. आणि फडके शेठचा असा विषय होता, ज्यावेळेस बैल आम्ही द्यायचा निर्णय केला, पहिला फोन फडके शेठला केला आम्ही.
संगती लागली.
फडके शेठ रात्रीचेच आले आणि रात्रीचा आमचा पाच मिनिटात व्यवहार झाला.
बर.
एक रुपया विचार नाही घेतला, ह्याला विठ्ठल नाना साक्षीदार आहे.
बर. बर.
एक रुपया न विचार घेता आम्ही अं, त्यांना बैल दिला. आम्हाला दुसऱ्या दिवशी मुंबईला बोलून त्यांनी एक रुपया आमचा ठेवला नाही. पण त्यांचा असा स्वभाव होता की हा बारीक हा मोठा.
बर.
मी त्यावेळेस बारीकच होतो, म्हणजे माझं वय साधारणतः असेल चोवीस पंचवीसच्या दरम्यान. तर मला पण एवढं म्हणजे माणसा त्या माणसाकडून शिकायचं घेण्यासारखं होतं बैलगाडी क्षेत्रात की गर्व नाही, जो जो निकाल देईन तो घ्यायचा आणि बारीक पासून मोठ्याला एक सन्मान द्यायचा.
बरोबर. नक्कीच. सगळ्यांना एकसारखं वागवायचं.
हा असा म्हणजे आम्हाला बावऱ्याच्या निमित्त त्यांचा जवळीक आली जरा आमची, असा विषय.
बरोबर. बरोबर. माणूस अं, खरा माणूस, सच्चा माणूस बैलगाडी क्षेत्रात गेला.
सच्चा म्हणजे तसा माणूस होणे नाही. आणि एक वैभव गेलं बैलगाडी क्षेत्राचं.
बैलगाडीचं वैभव गेलं नक्कीच.
तो माणूस त्याची बैल पळाय नसून द्या, तो गाडीवर बसलेला असेल तरी एक मैदानाला रुबाब वेगळा होता.
हो.
एक वेगळं पण असायचं मैदानात आणि बरेच लोक टेटसला ठेवायची, ह्या माणसाशिवाय मजा नाही.
वेगळं पण असायचं. आता तुम्हाला सांगू का, आता तुम्हाला सांगतो, आता नवीन पिढी आली ना, अं, एक नाव घेतो मी, अं, काही चुकून राहत्यान तर क्षमा करावं, कारण की अं, आबा असतील, शेवाळे आबा, फडके शेठ असत्यान, संदीपबाई असत्यान, आपले आप्पा असत्यान, रेटरेचे आप्पा, परत अं, तुमचे धनाजी तात्या वगैरे, ही सगळी गँग ज्यावेळेस खेळाय असते ना त्यावेळेस मजा वेगळी असते खेळायला.
हो हो. हो. हो बरोबर, जुनी सगळी काय.
जुनी गँग आणि नवीन पिढीला हे माहिती नाही अजून.
बरोबर बरोबर.
ज्यावेळेस आमचा कसा स्वभाव झाला की आम्ही सगळे असल्याशिवाय, परत अं, गौतमभाई आपले काकडे लिंबूचे, हे सगळे गँग असल्याशिवाय खेळायला मजा पण नाहीये, मजाच नाहीये.
हो बरोबर. मजाच नाही बैलगाडी क्षेत्राला, मजा नाही थोडक्यात.
हा हा वेगळं पण असतं, गाडी भेटी होत्यात.
आणि आता सगळे असतात, सगळे दिसले वेगळं पण असतं मैदानात, गाठी भेटी होतात.
आणि सर्व अजून पण मला आप्पा जरी भेटले, रेटरेचे आप्पा भेटून द्या, गौतमभाई भेटून द्या, तेवढंच, कारण की आपण त्यांच्या संग संबंध चांगले जोपासलेले सर्वांसंग, अशा हिशोबाने म्हणजे आपण या नादात टिकलोय ते ह्या करता.
हा हो बरोबर. नक्कीच. अं, जाता जाता एक शेवटचा प्रश्न, आज गाडी फायनल झाली, आज मोठं मैदान आहे एवढं, कसं वाटतंय आज?
हा. हा. आज मेन म्हणजे गावात गाडी राहिले का झालं, कारण की तुम्हाला मगाशी सांगितलं राजुरीमध्ये माझं कार्यालय होतं आणि फलटणमध्ये पहिल्यांदाच राहिलोय, त्यामुळं जरा आनंद वेगळा आहे.
हो बर.
बक्षीस किती याला किंमत नाहीये, मग राहिलो गुलाला आणि वडिलांचं नाव झालं आणि फलटण तालुक्यात वडिलांचं नाव आहे बऱ्यापैकी.
राहिलो याला महत्व आहे. हो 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 बरोबर.
आमच्या बापूसाहेब बाडाळे जे नाव आम्ही गाडी पळवतो भैरवनाथ प्रसन्न, वडिलांचं नाव फलटण तालुक्यात चांगल्या प्रकारे, त्यामुळं आनंद वेगळा आहे आजचा.
नक्कीच. म्हणजे आज साध्य झाले थोडक्यात, वडिलांच्या नावाचं साध्य झालं.
हा साध्य झालं, हा साध्य झालं.
नक्कीच.
हो,
अं, तर आता तुम्हाला फायनलला शुभेच्छा आणि शंभू आणि बावरे आज चांगला पळावा ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद, धन्यवाद.
अं, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने चांग बरं.
चांग भलं.